जनावरांची खरेदी विक्री बंद करण्याचा ऐतिहासिक निर्णय कुरेशी बिरादरीचा. नांदुरा तालुका प्रतिनिधी मुस्ताक शेख. नांदुरा शहरात एक ऐतिहासिक आणि धाडसी निर्णय घेत कुरेशी बिरादरीने एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून जनावरांची खरेदी विक्री पूर्ण बंद ठेवण्याचे जाहीर केले आहे. शहरातील कुरेशी समाजाच्या महत्त्वपूर्ण बैठकीत हा निर्णय एकमताने घेण्यात आला. बैठकीला समाजातील ज्येष्ठ, प्रतिष्ठित आणि तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. सामाजिक एकतेसाठी घेतलेला ठाम निर्णय. कुरेशी समाजाने ही भूमिका केवळ आर्थिक नव्हे तर सामाजिक सलोखा आणि अंतर्गत एकजूट मजबूत करण्याच्या उद्देशाने घेतल्याचे स्पष्ट केले. बिरादरीच्या या निर्णयामुळे स्थानिक बाजारात काही प्रमाणात हालचाल कमी होण्याची शक्यता असून याबाबत नागरिक आणि व्यापाऱ्यांमध्ये चर्चेला उधाण आले आहे. प्रशासनाची अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया नाही. बैठकीला उपस्थित काही महत्त्वाच्या कुरेशी समाज नेत्यांची नावे पुढीलप्रमाणे: ॲडव्होकेट मजीद कुरेशी, डॉक्टर सलीम कुरेशी, हाजी अशफाक सेठ कुरेशी, अहमद भाई कुरेशी, हाजी हमीद सर कुरेशी, इमाम भाई कुरेशी, इरफान भाई कुरेशी, युसुफ पैलवान कुरेशी, अझर भाई कुरेशी, इम्रान भाई कुरेशी, रहमान भाई कुरेशी, ॲडव्होकेट वाहब कुरेशी, अलीम भाई कुरेशी, शकील भाई कुरेशी, अनवर भाई कुरेशी तसेच संपूर्ण कुरेशी बिरादरी, नांदुरा येथील बांधव उपस्थित होते. पुढील दिशादर्शक निर्णयासाठी लवकरच दुसरी बैठक घेण्यात येणार असल्याची माहिती समाज प्रतिनिधींनी दिली आहे. नांदुरा शहरात या निर्णयाची तीव्र दखल घेतली जात असून अनेक स्तरातून कौतुकाची लाट उसळली आहे. हा निर्णय केवळ समाजासाठीच नव्हे तर शहरासाठीही एक प्रेरणादायी पाऊल ठरणार, यात शंका नाही.
ये हमारी मुहिम जो है पूरे महाराष्ट्र में है और माशाअल्लाह इसके अंदर न सिर्फ कुरैश बिरादरी है, मुस्लिम भाई, बल्कि बहुत सारे शेतकरी वो लोग भी साथ में हैं, बहुत सारे पत्रकार साथ में हैं, दलित समाज साथ में है, क्योंकि ये अन्याय के खिलाफ हमारा संघर्ष है, अन्याय के खिलाफ हमारी जंग है. जब तक हमें न्याय नहीं मिलेगा, जब तक पुलिस के तरफ से अश्योरेंस नहीं मिलेगा कि झूठी केसेस नहीं होंगी, जब तक ये फिरका परस्तों को लगाम नहीं दी जाएगी और जब तक शांतता निर्माण नहीं होगी, तब तक हमें कारोबार पर बहिष्कार टाकेंगे. और हमारी उन तमाम अमन पसंद हिंदू भाइयों से, मुस्लिम तमाम से गुजारिश है कि इसके अंदर हमारा साथ.
और उसके बाद में अगर किसी ने काटा तो उसको तीस हजार रुपये दंड रहेगा.